सांगली येथील शांतिनिकेतन कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका, थोरात अकॅडमीच्या प्रमुख सौ समिता गौतम पाटील यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठानं यांना माध्यमिक शिक्षण क्षेत्रातील केलेल्या संशोधनास पीएचडी पदवी देऊन सन्मानित केलं आहे. त्यांनी सांगली जिल्ह्यातील माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी साक्षरता कार्यक्रमाचा विकास हा शोधनिबंध सादर करून पीएचडी पदवी प्राप्त केली. विद्यापीठाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या शुभहस्ते त्यांना पीएचडी पदवीदान करण्यात आली. यावेळी बोलताना समिता पाटील म्हणाल्या की संस्थेचे संस्थापक कैलासवासी डॉक्टर PB Patil व सरोजताई पाटील यांच्या विचारावरती वाटचाल करत गेली 4 वर्ष मी या शोधनिबंधासाठी मेहनत घेत होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. डिजिटल युगामधील अनेक साधनांचा शैक्षणिक साधन म्हणून उपयोग करता येतो. माध्यमिक विभागासाठी हा शोधनिबंध परिपाक ठरणार आहे. संस्थेने मला पाठबळ दिल्याबद्दल ऋण व्यक्त केलं. नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम पाटील, उपसंचालक BR Thorat, DS Mane, सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थ्यांनी त्यांच्या यशाबद्दल शुभेच्छा देऊन कौतुक केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.